हॅलो, नमस्कार, जय श्रीराम तुम्हा सर्वांना. कसे आहात? मजेत ना? आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ येतोय आणि मध्ये बराचसा गॅप गेला. काही कारणास्तव बरेच दिवस मी व्हिडिओ टाकू शकली नाही, पण काय हरकत नाही. आता नवरात्र असल्यामुळे मी आज तुम्हाला घेऊन जाते थेट चांदवडच्या रेणुका मातेच्या दर्शनाला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि आम्ही निघालो तेव्हा पाऊसही खूप सारा होता. मध्येच थोडासा उघडला. म्हटलं चला जाऊ, तोपर्यंत दर्शन घेऊन घेऊ, कारण कंटिन्यू पाऊस चालू होता आणि तरी परत येणं शक्य नव्हतं. म्हणून म्हटलं आलं आहे तर काही हरकत नाही आहे, जसं होईल तसं आपण पावसात का होईना दर्शन घेऊन येऊया. हे तुम्ही बघू शकता वातावरण. आम्ही तिथे चांदवडच्या देवीजवळ पोचल्यानंतर पूर्ण ढग असे खाली आले डोंगरांवर आणि पाऊस येऊन गेला आहे, त्यामुळे बरेचसे असे डोंगरांवरनं धबधबे पण दिसत आहे, छोटेपणे मोठेपणे. आणि देवीच्या मंदिराकडे जाताना अलीकडेच एक मोठं असं पाण्याचं तळं पण आहे, ते पण बरंचसं पाण्याने भरलेलं आहे. आणि आम्ही जवळपास पोचलोच होतो, पण बरीचशी ट्राफिक आणि तो पाऊस तुम्ही बघू शकता, पूर्ण पाऊस आणि ती ट्राफिक वगैरे. पण मग तरी आम्ही पोचलो, गाडी पार्क केली आणि गाडीतून उतरल्या उतरल्या आमच्या कार्टूनचं सुरू झालं आहे. कुत्रे बसलेले होते तिथं दोघं, मस्त त्याच्यापुढे डान्स करत होते, गाणं म्हणत होते, पण एन्जॉय करत होते. काही हरकत नाही, म्हटलं चला आपण निघूया. आणि पुढे आलो तर पूर्ण असा चिखल होता, पण तरी लोकांची गर्दी काही कमी नव्हती. हे आम्ही सुरुवातीलाच दर्शनाला चाललो. दर्शन रांगेच्या मागेच बरेचसे दुकानं वगैरे. आता ॲक्च्युली यात्रा मंदिराच्या इकडं माथ्यावर मोठी यात्रा भरते आणि पूर्वी कशी खाली जास्त यात्रा भरायची, पण आता क्वचित खालून तिकडनं येताना लोकं दिसतात, पण मेन यात्रा पूर्ण इकडं वरतीच भरते. आणि हे देवीच्या ओटीचं सामान, नारळ, पूजेचं साहित्य असे बरेचसे दुकानं तिथं लागले होते आणि खूप सारी गर्दी पण होती. पावसाचं वातावरण होतं तरी लोकांची गर्दी काही कमी नव्हती. आणि फोटोशूटसाठी पण तिथे मस्त सेटअप वगैरे लावले लोकांनी. ते अर्जंट फोटो देतात काढून, तसे बरेचसे लोक फोटोचाही आनंद घेत होते. आणि एक्झॅक्ट मंदिराच्या समोर हे मोठं झाड आहे आणि मंदिराच्या साईडनी चहू बाजूनी सगळीकडनं यात्रेत दुकानं वगैरे खूप सारे दुकानं होते, खूप सारे खेळण्या वगैरे आणि बरेचसे दुकानं खाली पण होते. हा खालचा लुक मी तुम्हाला बोलली ना की जुनी खाली यात्रा खरी भरायची मेन, तर हा लुक तो आहे. आणि ॲक्च्युली तिकडनं एंट्री करून वरती पायऱ्या चढून मग मंदिरात जात होतो. पण आता ॲक्च्युली इकडं वरतीच सगळी मोठी यात्रा भरते आणि वरतूनच मग मोस्टली जास्त लोक एंट्री करतात. त्याला वरती देवीचा माथा म्हणतात, त्यामुळे तिथं बरीचशी पार्किंग वगैरे पण तिकडंच आहे आणि तिकडनंच जास्त लोकं येतात. आणि नंतर आम्हाला बराच वेळ झाला आता पावसामुळे, तरी म्हटलं चला आलोच आहे तर आपण डायरेक्ट दर्शनच घेऊ, कारण बरेचसे लोकं बाहेरून मुखदर्शन करून पण जात होते. पण म्हटलं जाऊ द्या, आता आपण आलोच आहे तर आपण एवढ्या गर्दीतून का होईना पण जाऊ पुढे आणि दर्शन घेऊ. तुम्ही बघू शकता गर्दी इतकी जबरदस्त होती. एवढा मोठा हॉल होता, तिथं ते येण्या जाण्याचे त्यांनी बॅरिकेड्स लावले होते आणि बरेचसे लोकं त्या बॅरिकेड्समधून ये जा ये जा. आता तुम्हाला माहितीच आहे यात्रेच्या ठिकाणी कसं असतं की पूर्ण आपण म्हणतो ना की झिगझॅग पद्धतीने ते बॅरिकेड्स लावलेले असतात आणि त्यातूनच आपल्याला ये जा ये जा करून म्हणजे गर्दी बऱ्यापैकी त्याच्याने कंट्रोल होते. हे तुम्ही बघू शकता बॅरिकेड्सच्या अगदी साईडलाच डोंगर आहे आणि हे मंदिर पूर्ण असं डोंगराच्या असं आपण म्हणतो ना कपारीमध्ये आहे ते. हे बघा इथे आपल्या यांनी पण दर्शन दिलं आम्हाला मनकीनी. आणि बरीचशी गर्दी होती तिथे. पावसामुळे जास्त काही माकडांची गर्दी नव्हती, एक दिसला तेवढा. आणि तिथून नंतर मग आम्ही मध्ये आलो. मंदिर पूर्णपणे आपलं खडकामध्येच पूर्ण कोरलेलं आहे, तुम्ही मध्ये बघाच. आणि बाहेरून ते बॅरिकेड्स पास करून मध्ये आल्यानंतर या हॉलमध्ये पण पूर्ण तसे बॅरिकेड्स लावलेले होते. गर्दी तुफान होती. बरेचसे लोक म्हणजे देवीचे गाणं म्हणत चालले होते, कोण देवीच्या नावाचा गजर करत होते. आणि हे मुख्यद्वार, त्याच्यातून मध्ये आल्यानंतर हे मंदिर पूर्णपणे बघू शकता तुम्ही, पूर्णपणे खडकामध्येच कोरलेलं आहे. आणि बरेचसे दिवे वगैरे तिथं चालू होते. तो जो दिवा बघितला तुम्ही तो तिथं अखंड दिवा असतो इथला. हा बघा इथं ही अखंड ज्योत चालू असते, कारण कंटिन्यू त्यामध्ये बरेचसे लोक तेल पण वाहतात देवीला, तर मग तिथेच त्या दिव्यामध्ये वाहतात. आणि हे मंदिराच्या इथे आतमध्ये घुसण्याचा मुख्य दरवाजा आहे हा. इथे दानपेटी आहे आणि इथून मध्ये गेल्यानंतरही तुम्ही बघू शकता पूर्ण असा ओरिजिनल असा तो खडक दिसतोय, तुम्ही बघू शकता. हे बघा ह्यांच्या पाठीमागे. आणि इथंच देवीचं स्थान आहे.
पुढे गेल्यानंतर. आणि गर्दी एवढी होती का नंतर पुढे देवीच्या ठिकाणी तर त्यांनी काही व्हिडिओ घेऊच दिला नाही. हे बघा, हे पूर्ण अशी खडकाची तिथे गॅप, एक कपारी म्हणतो त्याला मराठीत, आणि त्याच्यामध्ये तिथं देवीचं स्थान आहे. आणि खूप छान अशी मूर्ती आहे देवीची, इतकी म्हणजे डोळे अगदी भरून जातात देवीचं रूप बघितलं तर. पूर्ण तिथं व्हिडिओ घेऊ दिला नाही त्यांनी, एकदम फास्ट फास्ट दर्शनं करायला सांगत होते आणि बाहेर काढत होते, कारण गर्दी खूप वाढत होती लोकांची. हे बघू शकता मंदिराच्या पुढचा हा पूर्ण गोल घुमट गाभारा, म्हणजे एक्झॅक्ट मंदिराच्या समोरचा हा गाभारा आहे. हे बघू शकता, देवीचं दर्शन तुम्ही इथून घेऊ शकता. इथं देवीचा त्रिशूळ आणि तिथे लोकांनी बरीचशी पूजा केली आणि हार वगैरे टाकले. आणि हे खरं तर अहिल्या देवीच्या काळातले हे मंदिर आणि हे बरेच सारे आहे. अहिल्याबाई होळकरांचा इथे पूर्ण वाडा आहे, तो पण खूप छान बघण्यासारखा आहे. चांदवडला कधी आले तर नक्कीच तिथं अहिल्याबाई होळकरांच्या वाड्यावर तुम्ही नक्कीच भेट द्या. खूप छान आहे, खूप छान बघण्यासारखं आहे. आणि हे त्यांच्याच काळातले सगळे मंदिरं वगैरे आहे. बऱ्यापैकी म्हणजे बऱ्याचशा ठिकाणी त्यांच्याच काळातले मंदिरं, विहिरी वगैरे बांधलेले आहे. आणि हे मंदिराच्या बाहेर आल्यानंतरचं हे वातावरण, ही इथे दीपमाळ आहे आणि सगळीकडे लायटिंग्स वगैरे. आता थोडासा उजेड असल्यामुळे लायटिंगचा एवढा प्रकाश जाणवत नव्हता, पण मग थोडंसं अंधार पडायला लागलं म्हणून मग सगळीकडे ही लायटिंग वगैरे झाडांवर छान असं मस्त वाटत होतं. मंदिराचा एक्झॅक्ट बाहेरचा हा लूक आहे. आणि इकडे फोटोग्राफीसाठी पण बरेचसे सेटअप लावलेले होते. बरेचसे लोक हौशीने फोटोही काढून घेत होते. सारेच जण यात्रेची मजा करत होते. आमच्या आद्विकनेही मजा केली, त्याला तर तो भोंगा पाहिजेच होता आणि तो घेतलाच त्यांनी. आणि तिथून पुढं सुरूच झाली त्याची डोकेदुखी, कंटिन्यू तो वाजवतच होता. हे बघा, इतके छान असे तोरण वगैरे मस्त आलेले होते, खूप छान होते. आम्ही बरेचसे जे छान वाटलं ते आम्ही पण खरेदी केलं, यात्रेचा आनंद लुटला. आणि ह्या यात्रेची मजा काही वेगळीच असते, कारण ती माहेरची आहे म्हणून कदाचित असू शकतं, कारण लहानपणापासून ही यात्रा आम्ही कधीच चुकवलेली नाही आहे. आणि इथून पुढे जितक्या दिवस शक्य होईल तितक्या दिवस जाणारच आहोत, कारण आपण जे लहानपणी आपल्या माहेरची जी आपण काय म्हणतो ना, जी सवय असते ती नाही जात लवकर. म्हणजे ॲक्च्युली ती पहिल्यापासून लहानपणापासून या देवीच्या यात्रेला जातच होतो आणि अजूनही जातोच आहे. मस्त हे पाळण्यांची वगैरे पण मजा लुटली. आमच्या किशू आणि आधी पण बसला पाळण्यांमध्ये, मी नाही बसले, मला जरा भीती वाटते. <laughs> पण छान असं लहान मुलांचे
छान पाळणे होते आणि त्यांची मजा काही वेगळीच असते.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. Thank you for watching.